म्हणजे आमच्या घरासमोर आता माझंही छोटं बाळ आहे, माझं छोटं बाळ आहे, पण मी बाहेर वगैरे त्याला म्हणजे नेत असते, बाहेर लोकांना दाखवत असते, त्याला बाहेरची हवा घ्यायला. किंवा आपण एकदम जर त्याला घरात डांबून ठेवलं तर तो बाहेरचे जे आपण वातावरण असते ते त्याच्यामध्ये त्याला एकदम जर आपण अचानक बाहेर काढलं आणि इतके दिवस घरात डांबून ठेवलं तर त्याला ते बाहेरचे वातावरण सहन होत नाही. तसंच आहे. तर अचानक जर त्याची तब्येत बिघडली तर मग आपण काय करतो, त्याची तब्येत बिघडली तर बुवाबाजी करायला जातो, म्हणजे याला नजर लागली असेल, काय लागली असेल, तसं काही नसतं. म्हणून त्याला पण थोड्या वेळासाठी पण बाहेर न्यायचंच असतं. आता थंडीचे दिवस चालू आहे तर त्याला जास्त नाही पण थोडंफार 5 वाजेपर्यंत तरी पण आपण त्याला बाहेर नेऊ शकतो. तसंच करायचं असते. तर आमच्या घरासमोर एक छोटं बाळ आहे. आता ते त्याच्यापेक्षा मोठं आहे, माझ्या बाळापेक्षा मोठं आहे. तर अचानक त्याची आत्ता तब्येत बिघडली, माहीत नाही काय झालं, अचानक तो खूप रडायला लागला, खूप रडायला लागला. तर त्यांच्या घरचे म्हणत होते की इथचे मजूर आले आहेत, तिथचे मजूर आले, म्हणजे बाहेरचे जे लोकं त्यांनी नाश्ता करायला बोलावलं होतं. तर त्याच्यामुळे ते म्हणत होते की त्याची तब्येत, बाहेरचे लोकं शेतातून आले, शेतातून काही पण घरात येते, काहीच येत नाही, अशी आपली अंधश्रद्धा आहे, काहीच कुठून येत नसते आणि कुठून काहीच होत नसते. म्हणून म्हणत आहे की बुवाबाजी करण्यापेक्षा त्याला छान जवळ घ्या, आधी त्याला फिरवत राहा बाहेर, थोडा वेळ का होईना पण थोडा वेळ त्याला बाहेर द्या. त्याला बाहेरचं वातावरण त्याला सूट झालं पाहिजे. अचानक जर आपण त्याला बाहेर काढलं तर त्याला ते सूट होत नाही, म्हणून थोडंफार त्याला बाहेर नेत राहा. असो, चलो. श्री स्वामी समर्थ. आता त्याला दवाखान्यात नेलं आहे. आता त्याला हॉस्पिटलमध्ये नेईल, डॉक्टर म्हणतील की याला काहीतरी झालं आहे, मग डॉक्टर अजून त्याच्यासाठी औषध वगैरे लिहून देईल. बस एवढंच करू शकतात लोक. म्हणण्याचा माझा काही म्हणजे उद्देश नाही आहे की त्याला म्हणजे डॉक्टरकडेच न्या किंवा कुठे न्या, त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा मुलगा आहे, कुठेही नेऊ शकतो. पण त्याच ठिकाणी माझाही मुलगा त्याच घराच्या समोर राहतो.
तर असू शकते कोणाची नजर लागते, कोणाचं काय लागते, काहीच नाही. माझाही मुलगा छान आहे बघायला त्याच्यापेक्षा. तो एका वर्षाने एक वर्षात झाला आहे आणि हा फक्त 7 महिन्याचा कंप्लीट, 7 महिने कंप्लीट आहे. तर हा छान दिसतो, तो वाईट दिसतो असे लोकांचं म्हणणं आहे. मी त्याला कधीच काही म्हणत नाही, तो पण छान आहे. आणि लोकांचे असं कसं असतं, नजर लागते, नजरचा टीका लावा, त्याची नजर काढा आणि त्याची सतत नेहमी नजर काढत असते. तर अंधश्रद्धेवर जास्त विश्वास ठेवतात असे लोक आमच्या म्हणजे सगळ्यांच्याच समोरासमोर राहत असते. सगळीकडेच तेच आहे. माझ्या मुलाला काही झालं तर त्याची नजर काढायची, असं झालं तसं झालं. पण मी असं काहीच केलं नाही. माझी दोन मुलं आहे. एक आता 7 वर्षाचा आहे आणि एक आता फक्त 7 महिन्याचा आहे. तर मी असं काहीच केलं नाही आहे आणि मी आधी असं म्हणजे विश्वास पण नाही आहे माझा की कोणी नजर लागते की काही, काहीच नाही. लोक म्हणतात त्याला काळा धागा का नाही बांधत किंवा त्याला काळा कडदोळा का बांधत नाही. पण माझ्या मिस्टरांचा आणि माझा कधीच विश्वास त्या अंधश्रद्धेवर नाही आहे. म्हणून म्हणते की लोकांनी सतत दुसऱ्याला दोष देऊ नका, सतत दुसऱ्यांना काही टोचून बोलू नका. त्यांच्या घरच्यांना आमचं चांगलाच संबंध आहे, काही वाईट नाही आहे. पण मी त्यांना असं म्हणजे म्हणू शकत नाही. तर चला म्हटलं आपल्या स्वामींच्या चॅनलवर आपण हे सांगूया, लाईव्ह घेऊया की असं करू नका, लहान मुलांना समजून घ्या, बाहेर फिरायला न्या, त्याला थोडंसं बाहेरचं वातावरण पण म्हणजे हे झालं पाहिजे. एकदम त्याला घरात डांबून ठेवू नका. मी जाते एक ते एक तास तरी बाहेर त्याला फिरवत असते. बाहेरच्या लोकांमध्ये त्याला मिळवू देते, मिळून बाहेर फिरवून आणते. असो त्यांचे विचार. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.